नमस्कार, Jummy's Kitchenमध्ये आज मी आपल्याला Shimla mirchichi bhaaji दाखवणार आहे. आता मी या 300 ग्रॅम शिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्या उभ्या उभ्या अशा कापून घेतलेल्या आहेत. भाजीसाठी लागणारा मसाला मी प्रथम दाखवते तुम्हाला. सुकं खोबरं 1 वाटी, ते मी किसून भाजून घेतलेलं आहे. अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा मीठ, कसुरी मेथी 1 छोटा चमचा, खसखस ही मी भाजून घेतलेली आहे आणि ही छोटा 1 चमचा घेतली आहे. एक थोडा मोठा चमचा मी काळा मसाला, कोणी याला गोडा मसाला असं पण म्हणतात, तो घेत आहे. हा आपला ठेवणीतला जो मसाला आहे तो मी मोठा 1 चमचा घेतलेला आहे आणि साखर अर्धा चमचा घेतलेली आहे. आता भाजीसाठी लागणारा मसाला आपण प्रथम करून घेऊया. हे सुकं खोबरं मी डिशमध्ये घालून घेते. शेंगदाण्याचा कूट, भाजलेली खसखस, काळा मसाला, हा ठेवणीतला मसाला, साखर. आता मीठ आपण एक अर्धा चमचा आधी घालून घेऊया. कसुरी मेथी आणि आता हा मी लिंबू घेतलेला आहे अर्धा, तो आपण पिळून घेऊया. ही भाजी एकदम चवीला एकदम छान होते आणि हे हाताने असं सगळं कुस्करून घेऊया, म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित एकसारखा लागेल. आता मी हे 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते बारीक कापून घेतले आहेत. एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा मीठ, हळद अर्धा चमचा, हिंग पाव चमचा आणि लसूण एक 5-6 लसणाची पाकळ्या मी बारीक करून घेतल्या आहेत. आता आपण तेल तापलं असेल, प्रथम आपण हे जिरं घालूया.
आता हिंग घालून घेऊया. लसूण जरा आधी परतून घेऊया. लसूण असा चांगला परतून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आता आपण हळद घालून घेऊया. आता हे कांदे जे चिरले आहेत ते आपण घालून घेऊया. आता कांदा घातल्यावर लगेच त्याच्यात एक अर्धा चमचा मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर शिजतो. आपण हा परतून घेऊया कांदा. आता हा आपला कांदा परतून झालाय, त्याच्यात थोडं पाणी घालूया म्हणजे कांदा शिजेल. अगदी एक 2 चमचे पाणी, आणि पाणी घातल्यावर मी लगेच त्यात या शिमला मिरची घालून घेत आहे, म्हणजे ही पण थोडी शिजली जाईल. आता ही शिमला मिरची आपण चांगली परतून घेऊया. आता ही आपली शिमला मिरची चांगली परतून झाली आहे, त्यात जरा थोडं आणखीन पाणी घालूया आणि थोडीशी ग्रेव्ही होईल. आणि हा मसाला आहे तो आपण सबंध घालून घेऊया. आता एक 5 मिनिटं आपण जरा पाणी घातलेल्यामुळे मसाला चांगला परतून होईल, मसाला ओलसर होईल. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि ह्याचं तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता 5 मिनिटात आपण जरा परतून प्लेटिंग करून घेऊया. आता ही आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.